विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील भोपा गावामध्ये आलो. या ठिकाणी नागपंचमीनिमित्त या ठिकाणी भोलोबा जे असते त्या भोलोबाचे गाणे म्हणण्यासाठी या ठिकाणी सर्व महिला मंडळ एकत्र आलेले आहेत. आणि याच अनुषंगाने या ठिकाणी सध्या महाराष्ट्रामध्ये जे चालत आहे, जे की मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षण संदर्भामध्ये आणि त्यांच्यावर अनेक महिलांनी गीत बनवलेले आहेत आणि या प्रसंगी ते गाणार आहेत, आपण ऐकणार आहोत. तर आपलं नाव काय सांगा?
कोणताबाई श्रीमंत नरवडे.
बरं बरं, तुम्ही कोणाबद्दल म्हणजे गाणे गाणार आहात तुम्ही?
जरांगे पाटलाबद्दल.
बरं बरं, ठीक, गा करा सुरू तुम्ही.
या गया सयनो, सवासिनी बायानो,
सवासिनी बायानो,
जरांगे पाटलाला वाव्या गाऊन माझ्या पाठीचा सखा भाऊ.
जरांगे पाटलाला वाव्या गाऊन माझ्या पाठीचा सखा भाऊ.
अंतरवाली गावात,
अंतरवाली गावात,
कुणाला ग झालं मुलं,
कुणाला ग झालं मुलं,
जरांगे पाटलावर 200 जेसीबी टाकी फुलं.
जरांगे पाटलावर 200 जेसीबी टाकी फुलं.
अंतरवाली गावात,
अंतरवाली गावात,
कशाचा ग गलबला,
कशाचा ग गलबला,
जरांगे पाटलाच्या रूपानं बाळ शिवा जलमला.
जरांगे पाटलाच्या रूपानं बाळ शिवा जन्मला.
अंतरवाली गावात,
अंतरवाली गावात,
जरांग्याचं घर,
जरांग्याचं घर,
जरांगे पाटलाच्या रूपानं धरला शिवरायन अवतार.
जरांगे पाटलाच्या रूपानं धरला शिवराय अवतार.
अंतरवाली तराहुनी,
अंतरवाली तराहुनी,
घातलंय सरकाराला कोड.
घातलंय सरकाराला कोड.
जरांगे पाटलाच्या मुख्यमंत्री पाया पड.
जरांगे पाटलाच्या मुख्यमंत्री पाया पड.
ज्याच्या निघाल्या नोंदी,
ज्याच्या निघाल्या नोंदी,
त्याचे मुलं मुली खुश.
त्याचे मुलं मुली खुश.
जरांगे पाटलाला मुख्यमंत्री पाजी जुस.
जरांगे पाटलाला मुख्यमंत्री पाजी जुस.
किती मी वव्या गाऊ,
किती मी वव्या गाऊ,
जरांगे पाटलाच्या आईला,
जरांगे पाटलाच्या आईला,
अंतरवाली तराहुनी आणलंय सरकार गाईला.
अंतरवाली तराहुनी आणलंय सरकार गाईला.
सोडिले तर आई बाप,
सोडिले आई बाप.
सोडली अस्तुरी मुलं बाळ.
सोडले तुरी मुलं बाळ.
जरांगे पाटील समाजासाठी लढाई खेळ.
जरांगे पाटील समाजासाठी लढाई खेळ.
जरांगेच्या या ख्यातीच
जरांगेच्या
कुठं कुठं नवलं सांगू.
कुठं कुठं नवलं सांगू.
जरांगे पाटलाच्या धाकानं अजित पवाराला झाला डेंगू.
जरांगे पाटलाच्या धाकानं अजित पवाराला झाला डेंगू.
जरांगे पाटलाचं वादळ
जरांगे पाटलाचं वादळ
मुंबई जिल्ह्यात शिरलं.
मुंबई जिल्ह्यात शिरला.
येत मावळ्या बघून सार सरकार आदरलं.
येत मावळे बघून सारं सरकार आदरलं.
जरांगे पाटलानं
जरांगे पाटलानं
मुंबई जिल्ह्यात जाऊन
मुंबई जिल्ह्यात जाऊन
जरांगे पाटलानं दिली हाक.
जरांगे पाटलानं दिली हाक.
मोठ्या या नेत्याला न पडलाय मुंबईला धाक.
मोठ्या नेत्याला पडलाय मुंबईला धाक.
सरकार आमचं खातंय त्याला.
सरकार आमचं खातंय त्याला.
पूर्ण 70 वर्षे झालं.
पूर्ण 70 वर्ष झालं.
सुट्टी नाही आता सरकाराला, जरांगे देणार गुलाल.
सुट्टी नाही आता सरकाराला, जरांगे देणार गुलाल.
जरांगे पाटलाच्या मावळ्यानं
जरांगे पाटलाच्या मावळ्यानं
आझाद मैदानात ठोकल्या खुट्या.
मैदानात
बोलायला मुख्यमंत्री.
बोलाया मुख्यमंत्री.
पुतळा जरांगे पाटलावर न गोण्या गोलालाच्या मोठ्या.
जरांगे पाटलावर कोण्या गुलालाच्या मोठ्या.
आरक्षण द्यायला
आरक्षण द्यायला
मुख्यमंत्र्यांना फिरविली पाठ.
मुख्यमंत्र्यांना फिरविली पाठ.
येतो मतदान मागायला न रस्ता दाऊत धोपाट.
येतो मतदान मागायला रस्ता जाऊ धोपट.
आमच्या समाजाचं दुःख
आमच्या समाजाचं दुःख
तुम्हाला फुजूल वाटत.
तुम्हाला फुजूला वाटत.
एवढ्या पुढाऱ्याच्या गाड्यान गाड्या लावूत कोट्यात.
एवढ्या पुढाऱ्याच्या गाड्या गाड्या लावूत
मातुरी गावात जन्माला.
माथुरीत जन्माला.
महाराष्ट्राचा झाला राजा.
महाराष्ट्राचा झाला राजा.
महाराष्ट्र भरून ह्यानं लाविल्या भगव्या ध्वजा.
महाराष्ट्र
11 वर्षाचं आमचं लेकरू पुस्तक वागवीत 15 किलो.
पुस्तक वाढीत 15 किलो.
ते हक्काचं आरक्षण मुख्यमंत्र्या किती बोलू. आमच्या समाजाला नव्हता कैवारी.
आमच्या समाजाला नव्हता कैवारी.
जरांगे पाटील निघाले मोरी.
जरांगे पाटील निघाले मोरी.
देवेंद्र फडाला राम राम करी राहिली आरक्षण हातावरी.
देवेंद्र पडाला राम राम करी राहिले आरक्षण हातावरी.
बाबा कुठे मराठ्याचा लढा.
पाच कोटी मराठ्याचा लढा.
लढा मुंबईत गेला.
लढा मुंबईत गेला.
चार भीतीत विचार केला.
चार भीतीत विचार केला.
विचार करून केला गनिमी कावा.
विचार करून केला गनिमी
मतदान मागायला रण काय हो आमच्या गावा.
मतदान मागायला नका येऊ आमच्या गावा.
शहाण्या सरकारनं
शहाण्या सरकारनं
आम्हाला काढील येड्यात.
आम्हाला काढील येड्यात.
मतदान मागायला रे तुम्हाला कोंडूत वाड्यात.
मतदान मागायला तुम्हाला कोंडूत वाड्यात.
मंत्र्या संत्र्यानं
मंत्र्या संत्र्यानं
आमचे केले फसावगिरी.
आमची केली फसावगिरी.
मतपेटीची आली गाडी र लाडी फिरविली माघारी.
मतपेटीची आली गाडी गाडी फिरविली माघारी.
100% मार्क मिळवून.
100% मार्क मिळवून.
फिरून फिरून वाघ घरी चाला.
फिरून फिरून वाघ घरी चाला.
70 टक्क्याचा ओबीसी वाला ड्युटीला रुजू झाला.
70 टक्क्याचा ड्युटीवाला.
कष्ट करायचे आमचे लेकर.
कष्ट करायचे आमचे लेकर.
अभ्यास करते रात्रंदिन.
अभ्यास करते रात्रंदिन.
रक्त वकू वकू लावले ट्युशन.
रक्त वकू लावले ट्युशन.
अधिकारी बनायला रे वाढव येत आरक्षण.
अधिकारी बनायला आडवं येतंय आरक्षण.
साऱ्या परीक्षा देता देता.
साऱ्या परीक्षा देता देता.
आमच्या तरुण पिढीनं टेकले हात.
आमच्या तरुण पिढीने टेकले हात.
अधिकारी बनायला रे आरक्षणानं घेतलाय घात.
अधिकारी बनायला आरक्षणानं घेतलाय घात.
आंतरवालीच्या वाघानं.
आंतरवालीच्या वाघानं.
उपोषणाचं केलं या आव्हान. आव्हान ऐकून साऱ्या जनतेला बसला धक्का.
साऱ्या जनतेला बसला धक्का.
जरांगे
जरांगे पाटील उपोषणाला बसू नका.
उपोषण करून करून,
उपोषण करून करून,
शरीर झालं या जिर जिरा.
शरीर झालं या जिरजिरा.
अस्तुरी मनामध्ये झुर.
अस्तुरी मनामध्ये झुर.
आई बापाचं ऐका.
आई बापाचं ऐका.
जरांगे पाटील उपोषणाला बसू नका.
जरांगे पाटील उपोषणाला बसू नका.
आंतरवालीच्या वाघानं,
आंतरवालीच्या वाघानं,
काढून मारली हाक.
काढून मारली हाक.
सारे मराठी झाले एक.
सारे मराठी झाले एक.
एकी टिकून राहू द्या.
एकी टिकून राहू द्या.
एकी फुटू देऊ नका.
एकी फुटू देऊ नका.
जरांगे पाटील उपोषणाला बसू नका.
जरांगे पाटील उपोषणाला बसू नका.
महाराष्ट्रात फिरायला,
महाराष्ट्रात फिरायला,
कान्या कोपऱ्यात भेहू नका.
कान्या कोपऱ्यात भेऊ नका.
जुन्या सरकारला मारू धक्का.
जुन्या सरकारला मारू धक्का.
इतिहासाला तुमचा शिका.
इतिहासाला तुमचा शिका.
जरांगे पाटील उपोषणाला बसू नका.
जरांगे पाटील उपोषणाला बसू नका.
आंतरवालीच्या वाघाला,
आंतरवालीच्या वाघाला,
महाराष्ट्रात नाही भीती.
महाराष्ट्रात नाही भीती.
शरद पवाराची वाघीण,
शरद पवाराची वाघीण,
राखी बांधायला येते.
राखी बांधायला येते.
अजित पवाराला बसला धक्का.
अजित पवाराला बसला धक्का.
जरांगे पाटील उपोषणाला बसू नका.
जरांगे पाटील उपोषणाला बसू नका.
साधी भोळी मी तुमची बहीण.
साधी भोळी तुमची बहीण.
कळकळीची करते विनंती.
कळकळीची करते विनंती.
लक्षपूर्वक ऐका.
लक्षपूर्वक ऐका.
तुम्ही कृष्ण, मी द्रौपदी, तुम्ही कृष्ण सखा.
मी द्रौपदी, तुम्ही कृष्ण सखा.
जरांगे पाटील उपोषणाला बसू नका.
जरांगे पाटील उपोषणाला बसू नका.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जुन्या सरकाराचा उपटून फुटा.
जुन्या सरकाराचा उपटून फुटा.
कोटी कोटी मराठा.
कोटी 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 मराठा.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जीतेंगे और मरेंगे.
हम सब जरांगे.